नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन या विषयातील शिवछत्रपती या पुस्तकातील मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे पान नंबर आठ यावरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा क्रमांक तीन मराठा सरदार भोसलेंचे कर्तबगार घराणे हे अभ्यासणार आहोत. धामधुमीचा काळ. संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. तर संतांनी काय केलं, लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला आणि मराठ्यांनी शौर्याची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठ्या धामधुमीचा होता. विजापूरचा आदिलशाह आणि अहमदनगरचा निजामशाह या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत असत. लढाईसाठी त्यांना फौज लागे, या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत. तर त्या धामधुमीच्या काळामध्ये मराठा सरदार शूर पराक्रमी होते, त्यांचा उपयोग हे सुलतान करून घेत होते. शूर मराठा सरदार. मराठे काटक व शूर होते, तसेच ते धाडसी होते, स्वामिनिष्ठ होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत. तर मराठी सरदार हे काटक, शूरवीर तसेच धाडसी, स्वामिनिष्ठ होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना आनंद वाटे, अभिमान वाटे, त्यामुळे ते सरदारांच्या फौजेत दाखल होत होते. कोणताही फौजमंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, त्याला सरदारकी देई, कधी कधी जहांगिरी देई. जहांगिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहांगिरीचे राजे समजत. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानाच्या पदरी अनेक मोठमोठे मराठी सरदार होते. त्यात सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज, तर शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडचे लखुजी जाधवांच्या कन्या होत. तर त्या काळामध्ये विजापूर व अहमदनगर येथील सुलतानाच्या पदरी मोठमोठे सरदार होते. त्यात जाधव, निंबाळकर, घोरपडे, मोरे, भोसले प्रमुख होते. सिंदखेडचे जाधव देवगिरीच्या यादवांचे वंशज. शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या लखुजी जाधवांच्या कोण होत्या? कन्या होत्या. शौर्याची परंपरा. हे सारे सरदार शूरवीर होते, पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसात हाडवैर असे. स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे. पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली. म्हणजे हे सर्व सरदार जरी शूर पराक्रमी असले तरी त्याचा उपयोग स्वकीयांसाठी न होता ते सरदार आपापसात भांडत होते. पण महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी मात्र लावली होती. त्यामुळे अनेक पराक्रमी वीर निर्माण झाले होते. मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी होते. घृष्णेश्वराचे मंदिर. सुमारे चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट. वेरूळच्या लेण्याजवळील घृष्णेश्वराचे मंदिर मोडकळीस आले होते. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेले होते. पण एवढे महान दैवत पण कोण अवकळा आली होती. त्या मंदिराच्या त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे. येणारे जाणारेही हळहळत उसासे सोडत. पण त्याच्या दुरुस्तीचा विचार मात्र कोण करत नव्हतं. त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे. शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे. हात जोडून आपल्या मनातले श्रीशिवाला सांगत असे. एक दिवस त्याने गडी माणसे आणली. मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या. मंदिराची सारी व्यवस्था लावली. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले. घृष्णेश्वराचा उद्धार केला. मंदिर परत मिळाले. हे कोणी केले? कोण होते हे शिवभक्त? हे होते मालोजीराजे भोसले. तर त्या काळामध्ये घृष्णेश्वर मंदिरात जी अवकळा आली होती, त्याच्या भिंती पडक्या झाल्या होत्या, त्याचा जीर्णोद्धार करणारे सरदार होते मालोजीराव भोसले. वेरूळचे भोसले, वेरूळ गावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते. विठोजीराजे त्यांचे धाकटे भाऊ. वेरूळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले होती. वेरूळच्या गावची पाटीलकी बाबाजीराजे भोसल्यांकडे होती त्या काळामध्ये. मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते. तसेच ते शूर होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. तो काळ फार धामधुमीचा होता. निजामशाहीच्या उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती. त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती. तेथे मलिक अंबर नावाचा त्यांचा वजीर होता. तो मोठा कर्तबगार व हुशार होता. त्याने दौलताबादजवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली. त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली. निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी दिली होती. तर मालोजीराजे आणि विठोजीराजे मोठे कर्तबगार सरदार होते. दौलताबादच्या मलिक अंबर या वजिराच्या सांगण्यावरून मालोजीराजांना निजामशहाने सुपे व पुणे या परगण्याची जहागिरी दिली. भोसल्यांच्या घरी वैभव आले.
उमाबाई ही मालोजीराजांची पत्नी. ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. या उभयतांना दोन मुलगे होते. एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी. शहाजी पाच वर्षाचा असताना मालोजीराजे इंद्रा इंदापूरच्या लढाईत मारले गेले. विठोजीराजांनी आपल्या पुतण्याचा आणि जहांगिरीचा सांभाळ केला. पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजीराव जाधवांच्या मुलीला मागणी घातली. जाधवांची लेक जिजाबाई मोठी सुलक्षणी होती. जिजाबाईंसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखुजीरावांनी स्वीकारली. लखुजीराव म्हणजे निजामशाहीतील एक शूर पराक्रमी सरदार होते. ते मोठा फौजफाटा बाळगून होते. तर विठोजींनी शहाजीराजांसाठी लखुजीरावांची मुलगी जिजाबाई यांना यांच्यासाठी मागणी घातली होती. ते पण शूर पराक्रमी आणि मोठा फौजफाटा बाळगून होते. निजामशाहीच्या दरबारातील त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला. जिजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली. तर जिजाबाई देखील खूप सुलक्षणी आणि न्यायी पराक्रमी स्त्री होती. ती भोसले घराण्याची लक्ष्मी झाली. शहाजीराजे. निजामशहाने मालोजीराजांची जहांगिरी शहाजीराजांना दिली. शहाजीराजे पराक्रमी होते. निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता. मुघल बादशहाकडे ती निजामशाही जिंकायचा बेत केला. विजापूरचा आदिलशाही हाही त्याला मिळाला. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला. अहमदनगरजवळ भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली. तर या लढाईत शरीफजी मारले गेले. पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला. दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिक अंबरला त्याच्याबद्दल असूया वाटू लागली. त्यातून उभयतांत वितृष्णा निर्माण झाले निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाला. आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या. वजीर मलिक अंबर मृत्यू पावला. त्याचा पुत्र फत्तेखान हा मोठा कारस्थानी होता. तो आता निजामशाहीचा वजीर झाला होता. त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली. मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. त्यातून निजामशाही सांभाळण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे फार विनवण्या केल्या, येण्यासाठी विनवण्या केल्या, साकडे घातले. तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत पुन्हा परत आले. अशा तऱ्हेने शहाजीराजांना परत निजामशाहीत जावे लागले. समजलं विद्यार्थी बालमित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण मराठी सरदार व भोसल्याचे कर्तबगार घराणे, त्यांची कामगिरी, त्यांनी केलेले कार्य याचा अभ्यास केला आहे. हा धडा तुम्ही पुन्हा वाचून काढायचा आहे..